श्री स्वामी समर्थ. आजचा विषय काय तुम्हाला कळलंच असेल तर नामस्मरण करता तयाचे चित्ती अंश नसे भयाचे. बरेच जण असं म्हणतात की दगडात देव असतो का? त्यावर मी असं म्हणेन, दगडात देव पाहणे ही खरी श्रद्धा आणि माणूस असून देखील माणुसकी न बाळगणं ही खरी अंधश्रद्धा. ज्याने ही सृष्टी बनवली तर या सृष्टीच्या कणाकणात देव आहे. भक्त प्रल्हादाला खांबात देव दिसला आणि त्या दगडालाही देवत्व प्राप्त करण्यासाठी किती यातना सहन कराव्या लागतात तेव्हा कुठे त्याला देवत्व प्राप्त होते. आणि आजकाल माणसाला आपुलकीचे दोन शब्द बोलायलाही जड जाते. तर बरेच जण असं म्हणतात की मी खूप देव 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 करतो, देवपूजा करतो, देवाचं खूप करतो. देवाचं खूप करणं म्हणजे काय की दिवसभर देवपूजा करणं, दिवसभर देवदेव करणं हे नव्हे. तर दिवसभर देवपूजा करणं किंवा दिवसभर देवदेव करणं म्हणजे खरी भक्ती नव्हे. तर आपण दिवसातील पाच ते दहा मिनिट जरी देवाची मनातून नामस्मरण केले, मनातून प्रार्थना केली तरी देवाला खूप असते. तर अध्यात्म म्हणजे काय? आपण मनातून देवाचं किती नामस्मरण करतो, आपण देव मनातून देवाला किती मानतो, आपण मनातून देवाची किती प्रार्थना करतो, आपण जे आपलं चांग आपलं जे काम आहे ते किती चांगल्या प्रकारे करतो, किती प्रामाणिक करतो आणि आप वाईट आणि चांगल्या गोष्टीला कशा प्रकारे पाहतो, निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह गोष्टी कशा प्रकारे हाताळतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतःला किती ओळखतो हे जाणून घेणे आणि ते चांगल्या प्रकारे करणे म्हणजे अध्यात्म होय. तर बऱ्याच जणांना वेळ वाईट साईट गोष्टी करण्यामध्ये वाया घालवतो. कुणाबद्दल वाईट बोलतो, कुणाबद्दल वाईट सांगतो, कुणाला वाईट सांगत असतो, कुणाबद्दल वाईट बोलत असतो, कुणाला नावे ठेवण्यात वेळ वाया घालवतो, तो मोबाईल पाहतो. तर आज मोबाईल मोबाईल पाहता पाहता कितीतरी वेळ निघून जातो हे कळत सुद्धा नाही. तर तेवढा वेळ आपण जर देवाचं नामस्मरण करण्यात, प्रार्थना करण्यात घालवला तरी तरी देवाची कृपादृष्टी आपल्यावर होईल. पूर्वीच्या काळी बघा, पूर्वीच्या काळी जे ऋषीमुनी, संत, महात्मा होऊन गेले ते कितीतरी वर्ष तपश्चर्या तपस्या करायचे तेव्हा देव त्यांना प्रसन्न व्हायचा. तर आणि आजकाल असं म्हणतात की कलियुगात केवळ नामस्मरण मात्रानेही देवाची कृपादृष्टी आपल्यावर होते. तर देवाने आपल्याला हा दिलेला कितीतरी मोठा डिस्काउंट आहे असं मी म्हणेन. वाईट गोष्टीकडे माणूस लवकर आकर्षित आकर्षित होतो, परंतु चांगल्या गोष्टी ह्या त्याला पटवून सांगाव्या लागतात. वाईट गोष्टी आपल्याला कोणी शिकवत नसतं, तो आप ते आपण आपोआप शिकत असतो आजूबाजूला पाहून, परंतु चांगल्या गोष्टी ह्या वेळोवेळी त्याला सांगाव्या लागतात, शिकवाव्या लागतात आणि तरीही त्या गोष्टी करण्यासाठी वेळ लागत असतो.
आपल्या आजकाल आपल्या आजूबाजूला इतक्या वाईट साईट गोष्टी चालू आहेत की माणूस वाईट गोष्टींकडे लवकर आकर्षित होतो, वाईट गोष्टी लवकर आत्मसात करत असतो. परंतु चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे हे ओळखता आलं पाहिजे. आणि हे तेव्हाच होऊ शकतं जेव्हा माणूस अध्यात्माकडे वळतो. आणि जेव्हा माणूस अध्यात्माकडे वळतो तेव्हा त्याला वाईट आणि चांगल्या गोष्टी यामध्ये फरक कळत असतो. माणूस आत माणूस हा आतून बदलून जातो. बाहेरचं रूप महत्त्वाचं नसतं, तर माणूस आतून म्हणजे मनातून कसा आहे हे महत्त्वाचं असतं. तेच माणसाच्या वाईट गोष्टीकडे बघण्याचा, विचार करण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो. माणसाचा जीवन जगण्याचा, जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो. कोण आपल्याला काय म्हणतंय, कोण आपल्याबद्दल काय विचार करतंय हे त्याला महत्त्वाचं वाटत नाही. आणि ज्या गोष्टी आपल्या हातातच नसतात त्या गोष्टींवर दुःख करत बसण्यापेक्षा किंवा त्या गोष्टींवर विचार करत बसण्यापेक्षा त्या गोष्टी आपण भगवंतावर सोडून द्यायच्या. देव आपल्या कोणत्याच भक्ताचं वाईट करत नसतो. काही लोकांचं असं म्हणणं असतं की मी देवाचं इतकं करतो तरीही माझ्यावर एवढं मोठं संकट आलं, माझ्या बाबतीत नेहमी वाईटच होत असतं. पण देव आप आपल्या भक्ताचं कधीही वाईट करत नसतो. चांगल्या गोष्टी झाल्या तर आनंदच आहे आणि वाईट गोष्टी झाल्या तर या गोष्टीतून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं, काहीतरी अनुभव मिळतो. आणि काही वाईट गोष्टी घडल्या तर त्या आपल्याला काहीतरी शिकवण देण्यासाठी आणि आपल्याला अनुभव देण्यासाठीच घडतात. आणि जेव्हा माणूस नामस्मरण करतो, स्वामी सेवा करतो, तेव्हा या गोष्टींकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोनच बदलून जातो. तो गोष्टी पॉझिटिव्हली घेत असतो. कोण कसं वागतंय यापेक्षा आपण कसं वागतोय हे खूप बघणं खूप महत्त्वाचं असतं. आणि या सर्व गोष्टी आपण पॉझिटिव्हली घ्यायला लागतो किंवा या गोष्टींकडे आपण पॉझिटिव्हली बघायला लागतो आणि हा मोठा बदल त्याच्यामध्ये होतो. आणि वाईट गोष्टीतही काहीतरी चांगलं आहे हा ह्या दृष्टिकोन त्याचा होतो. तर नामस्मरणात एवढी शक्ती आहे, केवळ नामस्मरण मात्राने ही माणसाची सर्व दुःख दूर होतात, मोक्षाची प्राप्ती होते. दिवसातील पाच ते दहा मिनिट जरी तुम्ही मनातून देवाचं नामस्मरण केलं तरी खूप असतं. असं नाही की तुम्ही देवासमोर बसूनच ते नामस्मरण करा किंवा देवाची प्रार्थना करा किंवा वाचन करा. तर तुम्ही कुठेही केव्हाही कशाही परिस्थितीत देवाचं नामस्मरण केलं, ते मनातून करा, ते देवापर्यंत नक्की पोहोचेल. देव फक्त आपल्याला देवासमोर बसून आपण प्रार्थना करतोय तेव्हाच पाहत नसतो, तर देव हा चोवीस तास आपल्याला पाहत असतो. त्याचा सी सी टी व्ही कधी बंद होत नसतो. तो चोवीस तास आपल्या भक्तांवर नजर ठेवून असतो. आपण चांगलं करतो तेव्हाच तेव्हा देवाला दिसतं आणि आपण वाईट करतो तेव्हा देव डोळे झाकून घेत नसतो. आपल्या चांगल्या आणि वाईट सर्वच गोष्टी देव पाहत असतो.
त्यामुळे आपले कर्म चांगले ठेवा, आपले कार्य चांगले ठेवा, प्रामाणिक ठेवा. आणि नामस्मरण मात्रानेही माणसाच्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून जातो. त्याच्या आयुष्यातील सर्व दुःख किंवा अडचणींना तो सहज सामोरे जातो, कारण त्याला हा विश्वास असतो की स्वामी किंवा भगवंत आपल्या पाठीशी आहेत. त्यामुळे तो मोठ्यात मोठ्या अडचणींना सहज सामोरे जाऊ शकतो. वाईट गोष्टी आणि चांगल्या गोष्टी काय यातील फरक तो समजू शकतो. आपले कार्य चांगल्या प्रकारे करणे, आपले कर्म चांगले ठेवणे, माणुसकी बाळगणे आणि मा जीवनात वाईट गोष्टीतूनही काहीतरी चांगलं घेणे, ह्या गोष्टी तेव्हाच घडू शकतात जेव्हा माणूस अध्यात्माकडे वळतो, नामस्मरण करतो. मी इथे तुम्हाला माझे अनुभव आणि मला जेवढं काही माहीत आहे तेवढं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यातही बऱ्याच लोकांना काही गोष्टी पटतील किंवा काही गोष्टी पटणार नाहीत, ज्याचा त्याचा प्रश्न असो. मी इथे व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.